नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. बऱ्याच जणांच्या मनामध्ये मी जेव्हा हे सांगितलं होतं चार दिवसापूर्वी की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येणार आहेत आणि त्याची सुरुवात दिल्लीतनं झालेली आहे. आधी श्री अमित शहा यांची भेट सुप्रिया सुळे यांनी घेतली, तेव्हा जयंत पाटील होते असं म्हणतात, माहित नाही मला, पण सुप्रिया सुळे यांनी भेट घेतली आणि त्याचे फोटो पण आले बाहेर, त्यांनी स्वतः पण मुलाखतीत सांगितलं. अर्थात त्याचं कारण नव्हतं सांगितलं, पण आज दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृतपणे एक झाले. ठीक आहे, पिंपरी चिंचवडमध्येच झाले. श्री अजित पवार यांनी आत्ताच काही मिनिटापूर्वी केलेल्या भाषणामध्ये आमचे दोन्हीही राजकीय पक्ष एकत्रित येत आहेत, एक दोन दिवसामध्ये तुम्हाला जागा वाटप कळेल असं सांगितलं. म्हणजे पुण्यात विस्कटलं, पण पिंपरी चिंचवडमध्ये एक आलं. आणि पुण्यात पण त्यांच्यामध्ये मतभेद होण्याची कारणं ही अशी नाहीत की ज्या कारणामुळं काही फार काय आहे की पक्ष फुटल्यानंतर काही नवीन लोक आली, चिन्ह कोणतं घ्यायचं का, तर राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकच येत आहेत तर घड्याळ चिन्हावरतीच निवडणूक लढावी असंच एकूण सगळा चर्चेचा सूर होता, पण तो पुढे सरकला नाही. पण दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस हे विधानसभा निवडणुकीनंतर ज्याची चर्चा सुरू झाली होती आणि नगरपालिका निवडणुकीनंतर त्या चर्चेला मोठं उधाण आलं, ते आज घडलं. त्यामुळे आज श्री अजित पवार काय म्हणाले ते आधी ऐका.
त्याच्यावर तिथंही अडचण नाही. साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळ आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जात आहे. त्याच्यामुळं हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम होत आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये तशा पद्धतीनं होतं. शेवटी मित्रांनो, आपण अनेक जण शेतकरी आहोत. शेतकरी तुमची माझी जात आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता काही गोष्टी कराव्या लागतात आणि तशा पद्धतीनं ह्यावेळेस ह्या सगळे नेते मंडळी बसलेली होती आणि जागांचं वाटप करत असताना काही पुढं मागं सरकून व्यवस्थित जागांचं वाटप केलेलं आहे. तुम्हाला दोन दिवसात ती माहिती मिळेल, कारण मी आत्ता बोललो आणि काही नाही झालं, बघा काय यांनी सांगितलं आणि काय झालं. त्याच्यामुळं जरा दोन दिवस कळ काढा, दोन दिवसांनी तुम्हाला काय समजायचं ते सगळं समजेल.
पण इंटरेस्टिंगली आज मी बारामतीमध्ये होतो. इनफॅक्ट कालपासून होतो, पण काल माझा पूर्ण फोकस हा ऊसाची शेती आणि तिथला संशोधन आणि ए I artificial इंटेलिजन्समध्ये जे उत्तम काम बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठानचं होतं त्याच्यावरती होतं आणि त्याचा एक एपिसोड आम्ही केलाच आहे, तोही आम्ही करू. पण आज जी देहबोली होती, जो सहजपणा होता, कारण राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर जवळपास प्रत्येक त्यांचे सार्वजनिक कार्यक्रम मी अटेंड केलेत, बारामतीतले केलेत, त्यातल्या काही जणांच्या मुलाखती पण केलेल्या आहेत. तर त्यांच्या एकूण देहबोलीमध्ये आणि नात्यामध्ये पण असं दिसत होतं की एकोपा नाहीये, जे अनेक वर्षापासून त्यांचं होतं. इनफॅक्ट शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अजित पवारांची अक्षरशः म्हणजे त्यांच्याबद्दल मिमिक्री केल्यासारखं ते दिसलं होतं. अजित पवारांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न केला, जी चूक त्यांनी लोकसभेला केली होती ती टाळण्याचा, की काकावरती टीका केली नाही. विधानसभेत अर्थात बाकीच्या बऱ्याच फॅक्टर्स होत्या की ज्याच्यातनं त्यांना यश मिळालं. पण लोकसभेला सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत झाली आणि सुनेत्रा पवार यांचा दणदणीत पराभव झाला. त्यामुळे ते इतकं जसं आपण लोक असं मानतात की दोन्ही पवार एकच होतं, साफ झूट आहे. दोन्ही पवार एक नव्हते. परिस्थितीनुरूप त्यांच्यामध्ये वाद झाले होते आणि ते वाद टोकाला गेले होते. पण तरी सुद्धा एक रक्ताचं नातं असतं आणि दुसरं म्हणजे राजकीय गरज असते. रक्ताचं नातं कदाचित पवार कुटुंबातले जे मला आणि आपल्यालाही महाराष्ट्राला दिसलेले जे मतभेद आहेत त्याच्यामध्ये मग त्यांच्याच पुतण्यांनी अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढणं, पुतण्यांनी प्रचाराच्या दरम्यान मला दिलेल्या मुलाखतीमध्ये अजित पवारांना भ्रष्टाचारी म्हणणं, इथपर्यंत ते गेलं होतं. आणि त्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांच्या विरोधामध्ये मोर्चे बांधणी करणं आणि शेवटी अजित पवारांनी खुबीनं विधानसभेला विजय मिळवणं, इथपर्यंत ठीक आहे. पण शेवटी ते कौटुंबिक संबंध होते. आणि एक लक्षात येत आहे, ह्या सगळ्या प्रक्रियेदरम्यान सुद्धा अपवाद लोकसभा निवडणुकीचा, पण प्रत्येकाने आपल्या इतर सहकार्यांचे म्हणजे नातलगांचे हितसंबंध जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आजची जी घोषणा झाली त्या घोषणेनं एक झालं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस इथून पुढे एकत्रित येण्याची जी प्रक्रिया आहे ती अधिक गतिमान होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर ते जवळपास एकच झाल्याचं जमा होईल. अर्थात त्याचा अनेक जणांना फायदा आहे. एकतर खुद्द सुप्रिया सुळे यांना भविष्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघातलं आव्हान ह्याची त्यांना फारशी भीती उरणार नाही, कारण हे सोपं नाहीये त्यांच्यासाठी. पण जर अजित पवार आणि भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढत असतील तर काय आहे, पूर्वीची मांडणी काय होती, तर राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण सुप्रिया सुळे यांनी बघावं आणि त्यांचे लोकसभेतली भाषणं वगैरे बघितली तर त्यांचा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संबंधातला अभ्यास लगेच लक्षात होतो आणि राज्य पातळीवरती अजित पवारांनी पक्ष सांभाळावा. पण त्या राजकीय महत्वाकांक्षातनं अजित पवार यांच्याकडे पक्ष न जाता तो सुप्रिया सुळे यांच्याकडे देण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला आणि त्यानंतर ती जी अनेक वर्षे साचलेल्या वादाची जी काही वाद होतात त्याची ठिणगी मोठी झाली आणि मग ते बाकीचं सगळं नाट्य बघितलं. पण त्यानंतर सुद्धा मी जे म्हणालो की एकमेकांचे हितसंबंध पवार कुटुंबातल्या सदस्यांनी जोपासले. जसं कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांच्या विरोधामध्ये एकही सभा अजित पवारांनी घेतली नाही, ज्याची खंत राम शिंदेनी अनेक वेळेला बोलून दाखवली. म्हणजे राम शिंदे यांच्या पराभवामध्ये नंतर तर जाहीर कोल्हापूरला झालेल्या की आणखी कुठल्या तरी भाषणामध्ये रोहित पवारांनी भावकीचा संदर्भ काढला होता की माझे केस मोठे आहेत वगैरे असं काका आमचे म्हणतात, पण हल्ली त्यांचं भावकीकडे लक्ष नाही. त्याला उत्तर देताना अजित पवार असं म्हणाले होते की जर माझं भावकीकडे लक्ष नसतं तर तो निवडूनच आला नसता. किंवा कराडमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये अरे तुझ्या झिपऱ्या किती वाढल्यात वगैरे असं पण अजित पवार म्हणाले होते. हे तेव्हाच द्योतक होतं की सगळंच संपलेलं नाहीये. ठीक आहे, त्यांच्या कुटुंबातल्या महिला मंडळामध्ये काही ताणतणाव असू शकतात, वैचारिक मतभेद असू शकतात, विद्याप्रतिष्ठानच्या कारभारावरून काही मतभेद असू शकतात, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि काका पुतणे एकच आहेत अशी जी चर्चा होती त्याच्यात माझ्या मते फारसं तथ्य नव्हतं. पण आता ती एक येण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आजची सगळी दृश्य जे तुम्ही बघताय, आज बारामतीमध्ये अदानी समूहाचे प्रमुख श्री गौतम अदानी यांच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम झाला, ज्याच्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे त्यांनी एक एज्युकेशनल इन्स्टिट्यूट ज्याच्यामध्ये अकरा वेगवेगळ्या प्रकारच्या लॅब्स आहेत त्याचं लोकार्पण झालं, ज्याला अदानी समूहानं पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत. त्या डायसवरतीच मला दिसत होतं आणि मी ते माझ्या सकाळच्या लाईव्ह मध्ये पण सांगितलं की तो जो एक बॉडी लँग्वेज आणि एकूणच सगळा ताणतणावाचा भाग होता तो संपूर्ण संपलेला आहे. याचा अर्थ असा की बऱ्याच गोष्टी पडद्याआड घडल्या. आज फक्त त्याची अधिकृतपणे घोषणा अजित पवारांनी केली. आता तुम्ही म्हणाल की पिंपरी चिंचवडवरून सुतावरून स्वर्ग का गाठताय किंवा सीतावरून भाताची परीक्षा का करताय? माझ्या मते राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याची केवळ औपचारिकता बाकी आहे आणि ती औपचारिकता आता पार पडली. आणि त्याचा संदर्भ पण मी सांगितला, जेव्हा श्रीमती सुप्रिया सुळे अमित शहाना जाऊन भेटले आणि त्या एनडीएच्या सहयोगी पक्ष व्हायला तयार होत्या, तेव्हाच त्यांनी सांगितलं की तुम्हाला यायचं असेल तर थ्रू अजित पवार या, कारण त्यामुळं अजित पवारांची सोय झाली असती आणि पुढची सगळीच कॉम्प्लिकेशन्स मिटली असती. कारण दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी पैकी दोन राष्ट्रवादीचा सरकारला पाठिंबा आहे असं चाललं नसतं. त्यामुळे जे काही आज खासदाराचं बळ आहे ते खासदाराचं बळ दोनशे तीस एकतीस लोकसभा सदस्य असलेल्या एनडीए सरकारला मिळेल आणि हे एकत्रित येतील असं माझं जे प्रिडिक्शन होतं ते आता प्रिडिक्शन खरं ठरलं. आणि त्यामुळे मला बऱ्याच वेळेला असं वाटतं की जेव्हा तुमचे राजकीय नेत्याबरोबर संबंध असतात आणि ते पूर्ण विश्वासाने तुम्हाला अनेक गोष्टी सांगत असतात तेव्हा त्याला तुमचा अंदाज येतो आणि तो अंदाज परफेक्ट ठरला. असा कितवा अंदाज आहे ते तुम्हीच मला सांगा. आता इथून पुढे काय असणार आहे? एकतर राजकारणाची गरज, कौटुंबिक गरज, वैयक्तिक गरज. राजकारणाची गरज अशी आहे की अजित पवारांना याची जाणीव झाली असेल की भारतीय जनता पार्टीची मतं किंवा शिवसेनेची मतं काही त्यांच्या पक्षाला मिळत नाहीत, मिळणार नाहीत. उलट पक्षी शिवसेनेपेक्षा आज जरी श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री अजित पवार यांच्यामध्ये खूप चांगला सौहार्द असला तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता पार्टी फर्स्ट अशा पद्धतीने वागत असतो. आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला पश्चिम महाराष्ट्रात का आज पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं यश मिळवलं नगरपालिकेत, पण तेवढंच यश भारतीय जनता पार्टीने मिळवलंय. इनफॅक्ट पुणे आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातात गेलं. आता कोणी म्हणेल कलमाडीच्या काळापासून नव्हतं, पण ठीक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसला पिंपरी चिंचवड सुद्धा जिंकणं अवघड आहे. त्यामुळे ती राजकीय गरज म्हणून का असेना, पण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आले, त्यात शहाणपणा होता. कारण हळूहळू हे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक पक्षाला संपवण्याचीच कोणत्याही राष्ट्रीय पक्षाची रणनीती असते आणि भाजप तर त्याबद्दल काकणभर पुढे आहे सगळ्यांच्या. त्यामुळे हा धोका वेळीच ओळखून ते जे नगरपालिका निवडणुकीमध्ये मतविभाजन झालं होतं ते टाळण्यासाठी आज अजित पवारांनी स्वतः घोषणा केली. आणि मी तुम्हाला सांगतो की पुणे महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्ष एकत्रित जरी नाही आले तरी त्यांचे मतदार आणि त्यांचे कार्यकर्ते यांना आज जो काही जायचा तो संदेश गेलेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकांना पूरक पॉलिटिक्स खेळताना दिसते. मला फक्त गंमत वाटते श्री जयंत पाटील जे खूप रडले होते आणि तो त्यांचा नैसर्गिक भावनावेश होता की तो त्यांनी शरद पवारांच्या बद्दल त्यांनी राजकारणातनं निवृत्ती घेतो असं म्हटल्यानंतर जे काही दिसलं महाराष्ट्रात, जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाडांनी तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी तर अजित पवारांच्या निषेधाच्या घोषणा केल्या होत्या. त्यानंतर धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंचं जे काही मधल्या काळामध्ये त्यांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप झाले, त्यात सुप्रिया सुळे प्रचंड आघाडी घेतली होती. तो एक तात्विक मुद्दा असू शकतो. माणिकराव कोकाटे त्यांनी कथितरित्या ते जुगार खेळताना आढळले. आणि मी पुन्हा सांगतो की माणिकराव कोकाटे हे काही काळ का असेना महाराष्ट्राच्या कृषी मंत्रीपदी राहणं आवश्यक होतं. असे कितीतरी नेते आहेत की ज्याच्यावरती ह्या कुटुंबातल्या दुसऱ्या फळीत भागातल्या नेत्यांनी खूप आरोप केले आणि यांनी पण त्यांच्यावरती आरोप केले. आता हे सगळं बघितल्यानंतर आपण काय म्हणू शकतो, भाई ये तो पॉलिटिक्स है, ये यही है अपना पॉलिटिक्स. सो थांबूया आपण इथे.